व्याघ्र अ, राखीवमधील बफर आणि कोर झोन क्षेत्रामध्ये अ, महाबळेश्वर तालुक्यातील मौजे झाडाणी या गावामध्ये अ, महाराष्ट्र गुजरात राज्याचे जी एस टी आयुक्त चंद्रकांत वळवी, त्यांचे कुटुंबीय आणि नातेवाईक या सर्वांनी मिळून या ठिकाणी सहाशे वीस अ, एकर जागा खरेदी केलेली आहे. संपूर्ण गाव त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि या सहाशे वीस एकरापैकी चाळीस एकरामध्ये त्यांनी रिसॉर्ट तयार केलेलं आहे. त्यामध्ये वृक्षसंपदा तोडून अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता सदरचं बांधकाम झालेलं आहे. त्यामध्ये रस्ते, वीज, पाणी संबंधित सुविधा स- जिल्हा प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहे. या बाबतीमध्ये अ, कमाल जमीन धरण कायदा जर पाहिला तर त्या कायद्यानुसार एवढी जमीन एका व्यक्ती किंवा त्या कुटुंबाला घेता येत नाही. त्या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे, त्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी करावी. तसेच या ठिकाणी दिलेलं विद्युत कनेक्शन आहे ते तीन ते चार दिवसामध्ये दिलेलं आहे. गोरगरीब व्यक्तीला कधी या ठिकाणी वीज पुरवठा करण्यासाठी अपेक्षित असलेलं जिल्हा प्रशासन स्वातंत्र्यपूर्व काळापासून अनेक गावामध्ये काही वीज ठिकाणी नाही, परंतु या व्यक्तीला वीज देण्यासाठी डीपीडीसीतून निधी गेलेला आहे, त्या निधीची चौकशी व्हावी. रस्ते झालेले आहेत, जो उचाट रेणुसे ते त- अ, खेडमधील रघुवीर घाटापर्यंत या रस्त्याला कोट्यवधी रुपये डीपीडीसीतून दिलेले आहेत. सदरचं काम युद्धपातळीवर चालू आहे. त्या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे, त्याचबरोबर डांबर प्लांट सुरू आहे. कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न भरता सदरचा रस्त्याचं काम चालू आहे. लोकवस्ती नसताना सदरचा रस्ता कोणासाठी हा सध्याचा प्रश्न आहे. सदरचे व्यक्ती ही नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी आहे आणि अहमदाबाद गुजरात येथील जी एस टी मुख्य आयुक्त आहेत. गुजरात महाबळेश्वर कनेक्शन काय आहे, याचं गौडबंगाल काय आहे हे शोधणं सर्वांचं क्रमप्राप्त आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतीत निवेदन दिलेलं आहे. नऊ जूनच्या अगोदर या सर्व ठिकाणची झाडाणी गावची झालेले जे अनधिकृत बांधकाम आहे ते पाडण्यात यावं. जमीन खरेदी प्रकरण आहे ते दोषी आणि सर्व अधिकाऱ्यांचे गुन्हे दाखल करावेत. त्याचबरोबर दिलेला जो निधी आहे वीज, पाणी, रस्त्यासाठी तर तो निधीची चौकशी करावी, अन्यथा दहा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.
एकीकडे तुम्ही हे उपोषणाला सांगताय, पण दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा त्या भागात राहतात, त्यांच्याकडे सुद्धा बांधकाम झालेले आहे, त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात सुद्धा बांधकाम झालेले आहेत. मग त्यांचा काय
वाई प्रांत कार्यालयाला माहिती अर्ज दिला होता. महाबळेश्वर तालुक्यातील कांदाट खोऱ्यात कोणकोणत्या बांधकामांना मंजूर आहेत, त्यामध्ये एकनाथ संभाजी शिंदे जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या बांधकामांना परवानगी दिलेली आहे आणि त्याचं अधिकृत पत्र येणे ऑर्डर माझ्याकडे माहिती अधिकार प्राप्त झालेले आहे, आपल्याला ते दाखवू शकतो.
दुसरे कोण अजून बडे होते त्यामध्ये?
आता स- सगळ्याची शोध मोहीम चालू आहे. त्या गावामध्ये सर्वे जाऊन केलेला आहे. ज्या लोकांची काही स- कामं चालू आहेत त्याची माहिती घ्यायची चालली आहे. जावली तहसीलदारला काही भाग आहे, काही महाबळेश्वर अ, जिल्हाधिकारी कार्यालयाला आहे, त्यामुळे ज्या त्या कार्यालयाची माहिती येईल तसं मी जिल्हा अ, जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंना त्याची माहिती अपडेट करणार आहे.
मुनावईमध्ये सुद्धा मुंबईमध्ये.